मंदिराच्या असणाऱ्या ट्रस्टीजनी आम्ही जे असणारं शिबिर घेतलेलं आहे, Maharashtra भरातून असणारे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि एकाच ठिकाणी आम्ही असणाऱ्या सगळ्यांच्या सोयी काही करू शकत नव्हतो आणि म्हणून ट्रस्टीजशी आम्ही असणारा बोललो होतो की काही जणांची असणारं ह्या ठिकाणी सोय होईल का राहण्याची आणि सगळ्याची. तेव्हा ट्रस्टीने हसत खुशीने असणारं ते मान्य केलं की Maharashtra तले सगळेच कार्यकर्ते येतात आहेत, तर आम्ही त्यांची असणारी सोय ही सगळी करू त्या ठिकाणी. आणि म्हणून ट्रस्टीजना असणारा भेट देण्यासाठी आज आलो होतो आणि त्याच्याचबरोबर असणारं मंदिरातलं असणारं एक नवीन कामकाज चाललं आहे तेही बघत आज असणारं मंदिराला भेट दिलेली अशी परिस्थिती आहे.
आज
आत्ता दर्शन पण तुम्ही घेतलं, बरंच काही मंत्र पण झाले, जयघोष पण झाला.
माझं म्हणणं असं आहे की मी माझं म्हणणं माझं माझं म्हणणं आहे की पुन्हा पुजाऱ्यांनी असणारं जे आहे ते मी वादात शिरत नाही त्या ह्याच्यामध्ये, का त्यांना असणारं सांगितलं, भेट दिली असं म्हणायचं.
पण हे दर्शन घेतलं म्हणायचं का भेट दिली?
माझ्याकडे का शेवटी लोकांची श्रद्धा आहे, आपली श्रद्धा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे, पण लोकांच्या श्रद्धेचा असणारा आपण मान राखला पाहिजे, सन्मान राखला पाहिजे. कोविडमध्ये सुद्धा अनेक असणाऱ्या मंदिरांच्या संदर्भातलं आंदोलनं उभं आम्हीच केली होती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. त्या का शेवटी लोकांच्या ज्या श्रद्धा आहेत या श्रद्धेचा असणारा सरकारने अपमान करू नये हे आम्ही त्या ठिकाणी पाहतोय आणि लोकांच्या श्रद्धेचा आदर झाला पाहिजे हेच आम्हाला असं वाटतंय त्या ठिकाणी.
Aurangzeb भेटीवरनं चांगलाच वादंग.